मळाई कमिटी जखीणवाडी यांच्या वतीनं ते कार्यक्रम बैलगाड्या मानापानाच्या नऊ बैलगाड्या, त्यानंतर रंग खेळला जातोय.
थांबवा थांबवायचं कुठं?
पाणी मसाकवाले मसाक खेळतात पाणी, आलं का लक्षात? त्यानंतर संध्याकाळी सबिनेची तयारी, बाराच्या आत सर्व सबिन्याचे कारुगार सर्व हे तयारी करून पालख्या तयार करून मंदिरातून पालख्या बाहेर काढणे रात्री बाराच्या आत विषयाका लक्षात राहू. हा यात्रेचा पहिला दिवस. हा, पुन्हा मंदिरातून सबीना बाहेर निघाल्यानंतर पूर पूर्वेला सबीनेचं तोंड झाल्यानंतर बेदी गाणं, दांडपट्टा, ओव्या, तुमच्या बँडवाले, बेदिकवाले या सगळ्यांचे हौसानं ग्रुप ग्रुप कार्यक्रम पहाटे चार वाजेपर्यंत चालतात.
पूर्ण करायची.
पहाटे चार वाजता थोडासा सबिन्यापुढं तमाशाची गणगवळण नियमाप्रमाणे करावी लागते. त्यानंतर टाइम झाल्यानंतर त्या ठिकाणी पालख्या मळाई भैरवनाथ चांगभलं म्हणल्यानंतर पालख्या मंदिराच्या दिशेने येतात. मग ते सकाळी वाजत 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 सगळ्या सगळ्या वाद्यानिशी पालख्या मंदिराकडे साडेसात पर्यंत येतात आणि साडेसात पर्यंत पुन्हा मग पालख्यांच्या पुढं देवाच्या शिवकाळ असतात, ढोल असते, काय असतं, काय सर्व वाद्यासह मंदिरात पालख्या साडेसातच्या दरम्यान विसर्जन होतात. हा झाला पूर्ण पहिला राऊंड. त्यानंतर सकाळी तमाशा सुरू. तमाशाचा कार्यक्रम तीन वाजेपर्यंत गावाच्या वतीने, आणि तीनला तमाशा संपल्यानंतर पारंपरिक पद्धतीने खेळणं, सर्व यात्रा कमिटी ग्रामस्थ
पूर्ण करायची.
कुस्त्याच्या मैदानाकडे जायचं. त्या ठिकाणी वयस्कर वृद्ध माणसा मानपाना नारळ फोडला जातो आणि खेळण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होते.
थांबवा थांबवायचं कुठं?
रात्री साडेसात पर्यंत तो कार्यक्रम विसर्जन खेळण्याचा झाल्यानंतर सर्व मंडळी मानपानासाठी मंदिराच्या पायऱ्या येतात आणि सगळ्यांचे मानपान त्यानंतर विसर्जन. पोलीस सगळ्यांना मानपान दिला जातो या ठिकाणी. हा, आणि रात्री पुन्हा दहा वाजेपर्यंत पुन्हा तमाशा. गुरुवारी संध्याकाळी तमाशा संपला की यात्रेचं विसर्जन, बरोबर.